नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar GR आणि योजना या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एक अत्यंत महत्त्वाची माहिती पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत, तो म्हणजे महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना. या योजनाची अधिकपणे प्रभावी व्हावी यासाठी नियोजन जे काय असेल विभागामार्फत आर्थिक वर्ष 2025-26मध्ये रोजगार हमी योजनेची जे काही प्रसिद्धी आहे ती प्रसिद्धी आषाढी वारी म्हणजे आता जी काही आषाढी वारी सुरू झालेली आहे या कालावधीमध्ये ज्या काही रोजगार हमी योजनेअंतर्गत दिल्या जाणाऱ्या 266 सेवा आहेत, या संपूर्ण सेवांची या आषाढी वारीमध्ये आता त्यांची अनेक विविध माध्यमांद्वारे त्याच्यामध्ये प्रसिद्धी केली जाणार आहे, म्हणजे जाहिरात केली जाणार आहे एक पद्धतीनं. म्हणजे जे काही संपूर्ण आषाढी वारीमध्ये वारकरी वगैरे आलेले असतात त्यांना रोजगार हमी योजनेअंतर्गत कोणत्या सुविधा दिल्या जातात, कोणत्या योजना आहेत, त्यांची माहिती मिळावी या उद्देशानं हे संपूर्ण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर त्याच्या संदर्भातील 17 जून 2025 रोजी एक GR सुद्धा निर्गमित करण्यात आलेला आहे. ती सविस्तर नेमकी थोडक्यात त्याची माहिती काय आहे ते जर आपण पाहणार आहोत. जे काही रोजगार हमी योजनेअंतर्गत ही जी योजना आहे ती केंद्र पुरस्कृत योजना म्हणून ओळखली जाते आणि सदर योजनेअंतर्गत जर पाहिलं तर 266 कामांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. सदर कामांच्या माध्यमातून ग्रामीण भागातील जनतेला रोजगार उपलब्ध करून देणे व अशा रोजगारातून कायमस्वरूपी त्यांना मत्ता निर्माण होऊन मत्ते असे जे काही उत्पन्नाचे त्यांनी साधन एक प्राप्त व्हावं व गोरगरिबांचं उच्चाटन करू नये यासाठी केंद्र पुरस्कृत महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना म्हणजेच रोजगार हमी योजना ही राबवण्यात राज्यात येत आहे. शून्य भूक व गरिबाचे उच्चाटन याकरिता राज्याचे जे काही शाश्वत विकासाचं ध्येय आहे त्याच्या ह्याच्यामध्ये स्वीकारलेली आहे आणि अशाच योजनांची जास्तीत जास्त प्रभावीपणे माहिती ग्रामीण भागातील लोकांना जनतेपर्यंत पोहोचावी म्हणून आता याचा प्रचार करणे असेल, प्रदर्शित करणे असेल, जाहिराती देणं असेल, हे संपूर्ण जनजागृती करण्यासाठी आता या जे काही गावातून प्रत्येक गावातून लोक आषाढी वारीसाठी आलेले असतात त्यांच्यामध्ये त्यांना माहिती व्हावं ह्याच्यामुळे ही काही योजना प्रसिद्धी आहे ती आता 2025-26 या आर्थिक वर्षामध्ये आषाढी वारीमध्ये यांची प्रसिद्धी करण्यात येणार आहे. याच्यासाठी जर पाहिलं तर संपूर्ण ह्याच्यासाठी आराखडा स्थापित करण्यात आलेला आहे. कशा पद्धतीनं आराखडा आहे, कशी जाहिरात केली जाणार आहे ही संपूर्ण माहिती व जनसंपर्क संचालनालय यांच्या मान्यता प्रदान झालेली आहे आणि त्यांच्या अंतर्गतच आता कशा पद्धतीनं ते करणार आहेत हे सविस्तर ह्याच्यामध्ये दिले जाणार आहे. ह्याचा जो काही कालावधी जर असणार आहे तर 19 जून 2025 पासून ते 6 जुलै 2025 असा 18 दिवसांमध्ये जे काही प्रसिद्धी करायची आहे ते संपूर्ण केली जाणार आहे आणि त्याच्यासाठी जे काय असेल तर खर्चसुद्धा त्याच्यासाठी निधी उपलब्धसुद्धा करून देण्यात आलेला आहे. म्हणून आता जर तुम्हाला काही गोष्टी माहीत नसतील तर आषाढी वारीमध्ये 266 योजना नेमक्या कोणत्या आहेत काही गोष्टींची माहितीसुद्धा याच्यामधून प्रसिद्धी केली जाणार आहे. तर अशा पद्धतीचा एक GR निर्गमित करण्यात आलेला आहे. अशा पद्धतीची एक छोटीशी माहिती होती ते आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत असतात. तुम्ही जे या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन दाबून लाईक करायला मात्र विसरू नका, जेणेकरून व्हिडिओ अपलोड करताच माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.